नगराध्यक्षपदाचा आपण पदभार स्वीकारलेला, सगळ्यात प्रथम कशा भावना आहेत आणि जनतेला काय कशा प्रकारचं तुम्ही हे कराल जनतेला?
आज उरण नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारत असताना या खुर्चीवर बसल्याच्या नंतर प्रचंड दडपण आलेलं आहे, कारण ही खुर्ची माझी नसून या उरणच्या जनतेची आहे, ज्यांनी मला इथे बसण्याच्या योग्यतेचं समजलं. महाविकास आघाडीचे सारेच नेते, मनोहर शेठ भोईर साहेब असतील, महेंद्र गरज साहेब असतील, बाळूशेठ असतील किंवा संदेशदादा असतील किंवा या संघटनेच्या या ठिकाणच्या आपण बघाल भूषणदादा असतील किंवा सुधाकर पाटील साहेब असतील, या साऱ्यांचाच मनापासून आभार व्यक्त करते. आणि उरणच्या लोकांसाठी त्यांनी माझ्यावर टाकलेल्या विश्वासासाठी यशस्वी पूर्णपणे त्यांच्या विश्वासाला सार्थ ठरण्याचा मी सातत्याने प्रयत्न करत राहील.
मॅडम, महिला म्हणून आपण नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारलेला आहे. आपणच म्हणालो की महिलांचे विविध प्रश्न इथे आहे, सुरक्षेचा प्रश्न आहे, सबलीकरणाचा प्रश्न आहे, ते सगळ्यात प्रथम आपण कसे मार्गी लावणार आहात?
सगळ्यात प्रश्न म्हणजे सुरक्षितता आहेतच, कारण आपण बघाल या ठिकाणी CCTV कॅमेरे नाहीत, या ठिकाणी आपण बघाल रात्रीचे विजेचे दिवे नाहीत, त्या ठिकाणी आपण बघाल महिलांसाठी वॉशरूमची सुद्धा सुविधा नाही. आज आपण बघाल उरण नगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त त्या ठिकाणी नगरसेविका या महिला निवडून आलेल्या असल्यामुळे पुढच्या काळामध्ये महिलांच्या सुरक्षतेसाठी पूर्णपणे आम्ही कटिबद्ध राहू याची ग्वाही देते. उरणच्या विकासामध्ये मी विरोधकांना सुद्धा त्यात सुद्धा नगरसेवकांना सांगू इच्छिते की उरणच्या विकासासाठी तुम्ही सुद्धा योगदान दिलं पाहिजे. ही माझी नम्रतेची विनंती त्यांना नेहमी राहील, परंतु अपेक्षा अशी आहे उद्या त्यांनी नाही दिलं तरी काम करण्याची भूमिका आमची ठामपणाने राहील.
उरण हे शेतकरी बांधवांचं शहरीकरण आणि व्यावसायिकदृष्ट्या आणि औद्योगिकदृष्ट्या खूप महत्वाचं शहर म्हणून ओळखलं जातं. भविष्यात या शहराची ओळख कशा प्रकारे आपल्या मार्फत पुढे आणली जाईल आणि काय संकल्पना घेऊन हा पदभार आपण पुढे मार्गी लावाल?
उरण हे शेतकऱ्यांचं आहे आपण म्हणालात, परंतु उरण हे शेतकऱ्यांचं आहे, मच्छीमारांचं आहे आणि मिठागर कामगारांचं आहे. या ठिकाणी प्रामुख्याने ह्या लोकांचा जास्तीत जास्त सहभाग आहे, तसा व्यापाऱ्यांचा सुद्धा आहे, मी मान्य करते, परंतु या प्रामुख्याने या ठिकाणचे जे भूमिपुत्र आहेत त्यांचा उरण आहे.
ताई, आपण नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारलात, आनंद आहे की पदाचं ओझं पण तितकंच आहे, जबाबदारी पण?
या उरण नगरपालिकेमध्ये प्रवेश करत असताना प्रथमतः मला ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांच्या मदतीचा आणि त्यांच्या आशीर्वादाचं ओझं सुद्धा माझ्या खांद्यावर असल्यामुळे मला प्रचंड दडपण सुद्धा आज आलेलं आहे. आपण मला ऑब्झर्व करत असाल, जे रोज मला पाहतील तर नेहमीसारखं मला वाटत नाही, कारण इतक्या लोकांचा प्रतिसाद आणि इतक्या लोकांचा आशीर्वाद मला मिळाल्याच्या नंतर ही खुर्ची ही मला आत्ता तरी दर्पणाची वाटते, कारण या प्रचंड लोकांनी विश्वास ठेवून या खुर्चीवर मला बसवलं आणि या मी जर लोकांची कामं करण्यामध्ये असमर्थ राहिलो तर या खुर्चीचा फायदा लोकांना काय? म्हणून मी या खुर्चीवर फार दिवस न बसता आम्ही फार बाहेर डेस्कवर बसणार आहोत आणि जनता दरबार घेणार आहोत, कारण ही खुर्ची जनतेची.
तुम्ही निवडली.